नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण 36 चेस्टमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज बघणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सिंपल पद्धत आणि सोप्या पद्धतीने आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आपला यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड नावाने. दोन्ही चॅनलला फॉलो करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नवीन नवीन आपण कोणते ब्लाऊजचे व्हिडिओ टाकतोय. 38 पेपर कटिंगवरून आपण 36 कसं माप काढायचं आहे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवते. 36 चेस्ट आहे सगळ्यात अगोदर, मग आपण कशा पद्धतीने माप टाकायचे तुम्हाला मी दाखवते. उंची 13.5ची, तर आपण 14.5वर एक मार्किंग करायची अगोदर. जे आपले मेन पॉईंट आहेत ते अगोदर काढून घेऊ आपण. 14.5ची उंची टाकली, त्याच्यानंतर आपल्याला 36चा चौथा भाग काढायचा आहे. 36चा आपण चौथा भाग, 18 दुसरा भाग येतो आणि 9 चौथा भाग येतो. हे मेन माप आहेत, हे अगोदर टाकून घ्यायचे. 2 इंच आपण शिलाई मार्जिन ठेवले. आता आपण परत एकदा 14.5वर इथे एक मार्किंग करू, म्हणजे आपल्याला सरळ लाईन आखायला सोपं पडतं. आता हे झाले आपले मेन पॉईंट. त्याच्यानंतर आपण गळ्यासाठी एक मार्किंग करू 10 इंचावर आणि आपण खालच्या साईडला ब्रॉड गळा 3 इंचावर ठेवू. आता 36 साईज आहे तर आपण 5.5वर एक मार्किंग करायची शोल्डरसाठी आणि आपण 2 2.25 इंच जरी गळा घेतला तरी पण चालते. आता ह्यानुसार आपण पेपर पॅटर्न ठेवून घेऊ. त्याच्या अगोदर आपण कंबर किती आहे ते पण आपल्याला चेक करायचं आहे. कंबर आहे 30 इंच, 30चा चौथा भाग होतो 7.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच आपला टकसाठी जातो, 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन राहून जाते. आता हे माप मी अगोदर आखून घेणार, बघू शकतात. आता नंतर आपण पेपर पॅटर्न ठेवू. आता हा उंचीचा जास्त उंचीचा आहे तर त्याच्यामुळं आपल्याला उंचीशी काही नाही, आपल्याला जी उंची लागते ती आपण घेतलेली आहे. आता आपण जो पेपर आहे त्यानुसार आपण मार्किंग करून घेऊ. आपल्या लक्षात येईल का आपल्याला पेपर पॅटर्नमधून एवढी बाजू आता काढून टाकायची, मग ही कोणत्या कोणत्या मापातून काढायची ही लक्षात आली पाहिजे. आपण ज्यानुसार आता क्रॉस पट्टीचं माप कसं घेते, 11 इंच बसतंय तर आपण 11वर एक मार्किंग करू.
आता पेपर पॅटर्नची उंची होती किती, 15 इंचाची. आपण ही उंची घेतली 14.5 इंचाची, म्हणजे आपण क्रॉस पट्टीमध्ये अर्धा इंच आपल्याला कमी करायचं आहे. तर मग ते कटिंगमध्ये आपण ॲडजस्ट करून घेऊ, बघू शकतात. आणि नंतर आपण हा भाग आपल्याला इथं ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये जी फिटिंगकडची बाजू आहे त्याच्यामधून आपल्याला फक्त जेवढं आपण पाठीच्या भागात कमी केले तेवढंच आपल्याला कमी करायचं आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकतात अंदाज येऊन जाईल, फक्त इथं आपल्याला कमी करायचं आहे. आता हे आपला मोंढाकडचा भाग आहे, तर आपण इथं आणि हा खालचा कमरेकडचा भाग आहे, काहीतरी थोडासा लायनिंगमध्ये फरक, तर त्यानुसार आपण इथं ॲडजस्ट करून घेऊ. म्हणजे 38 साईजच्या पेपरवरून आपण 36 साईज हे पेपर काढलेत, तर पाहू शकतात कुठे ॲडजस्ट केला, फक्त फ्रंट भागामध्ये आणि पाठीच्या भागामध्ये. उंचीमध्ये जर बोललं तर आपण कशात ॲडजस्ट केला, क्रॉस पट्टीमध्ये. म्हणजे आपण कोणत्याही साईजवरून मापं काढू शकतो. आता ही लाईन तर आपल्याला कट करायची नाही, मग आता मला फुग्याचा ब्लाऊज शिवायचा आहे, तर मग त्याच्यासाठी मी ही लाईन पूर्ण याच्यामध्ये ॲड केली. आता गळ्यामध्ये पण बदल कसा करायचा मी तुम्हाला दाखवते. आता हे जसं आहे त्यानुसार मी पूर्ण ठेवून घेतले, बरोबर. आता याच्यामध्ये मला हा गळा कितीचा बसतो, 7 इंचाचा, तर मला हा गळा 6.5चा लागतोय. एक मार्किंग केली, त्याच्यानंतर आपल्याला लाईन ही सरळ आखून घ्यायची. सरळ आखून घेतल्याच्या नंतर ही लाईन आपण अशा पद्धतीने गळ्याला देऊ शकतो. कमी जास्त गळा करायचा असेल तर हीच पद्धत वापरा. आता याच्यामध्ये तुम्हाला अजून एक बाही कटिंग दाखवणार फुग्याची. आता जुनी फॅशन परत आली तर कमी वेळामध्ये तुम्हाला मी फुगा बाही कटिंग पण दाखवते. आता हा झाला आपला फ्रंट भाग कटिंग. आता गळा आपण नंतर जरी कट केला तरी चालतंय, कारण मी शिवतानाच गळा कट करते मेन फॅब्रिकवर ठेवल्यावर. जसं आहे आपण कटिंग केली त्यानुसारच आपल्याला ठेवून कटिंग करायची.
आता ही 15 इंचाची उंची होती पेपरची, तुम्हाला 16 जरी करायची असेल तरी होऊ शकते. अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला आहे. 38 साईजवरून आपण 36 पेपर कटिंग केले. कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर याचा बाहीचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, कारण फुगाबाही आहे. नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.